मेथीचे पराठे अगदी छान खमंग आणि असे मऊसूत होण्यासाठी पिठात आज आपण एक असा पदार्थ मिसळणार आहोत ज्यामुळे आपले पराठे अगदी छान असे मऊसूत तयार होतील. बघा, अगदी मऊ असे हे पराठे तयार झालेत. हे पराठे मुलांना टिफीनसाठी, प्रवासामध्ये किंवा अगदी नाश्त्यालाही खूप छान लागतात. आज आपण एक खास पदार्थ वापरून मऊसूत पराठे कसे बनवायचे हे बघूया. नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका छानशा रेसिपीमध्ये. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पराठ्यांसाठी लागणारं एक छोटंसं वाटण आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी आल्याचे तुकडे घेतलेत. यानंतर 1 चमचा जिरे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण इथे थोडा जास्तच आपल्याला वापरायचा आहे. यानंतर 10 ते 12 मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मिक्सरमध्ये याचं आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. यानंतर आता इथे मी 1 वाटी मेथी घेतलेली आहे. तिची अगदी आपल्याला वरची पानच घ्यायची आहे, देठांचा वापर आपल्याला इथे करायचा नाही. ही भाजी आता मी स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी करून घेतली. यानंतर ही भाजी शक्य होईल एवढी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. आता ही कापलेली मेथी मी एका प्लेटमध्ये काढून यानंतर आता एक मूठभर कोथिंबीर देखील आपल्याला पराठ्यांमध्ये वापरायची आहे. कोथिंबीर सुद्धा इथे मी स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतली आहे. यानंतर ही कोथिंबीर शक्य होईल एवढी बारीक आपल्याला कापून घ्यायची आहे. कोथिंबीरचा स्वाद या पराठ्यांमध्ये अगदी छान असा लागतो. यामध्ये आता आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे हे पराठे मी 4 ते 5 माणसांना पुरेल या अंदाजाने बनवत आहे. पिठाचे प्रमाण इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. हे बेसन पिठामुळे पराठे अगदी खमंग लागतात. यानंतर यामध्ये आपल्याला सुरुवातीला जे आपण जाडसर वाटण तयार करून घेतलंय ते आपल्याला टाकून घ्यायचंय. यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूया. इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालतीये. मिरचीचे वाटण अगोदर वापरल्यामुळे बेताने इथे मिरची पावडर आपल्याला वापरायची आहे. आता यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकून घेऊया. पराठ्यांना रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर टाकली. यामध्ये आता 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. यामुळे आपल्या पराठ्यांना खमंगपणा येतो आणि दिसायलाही पराठे छान दिसतात. आता यानंतर 1 चमचा ओवा घेतलाय. हा ओवा असा हातांवर चुरून मग आपल्याला यामध्ये घालायचा आहे, म्हणजे पराठ्यांमध्ये याचा अगदी छान असा स्वाद उतरतो.
अगदी महत्त्वाचा असा खास पदार्थ ज्यामुळे पराठे आपले मऊसूत होतात तो म्हणजे दही. इथे मी 2 मोठे चमचे दही घेतलंय. हे आता यामध्ये आपल्याला घालायचंय. दह्यामुळे पराठे हे आपले अगदी 2 ते 3 दिवसही मऊसूत राहतात. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी इथे मी घेतलेली आहे, ती अशा प्रकारे हातांवर चोळून आपल्याला यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथी वापरणं इथं ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरली तरी चालेल. आता इथे मेथीमध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं. आता हे मेथीचं मॉइश्चर आणि दह्याला जे पाणी सुटतंय यामध्येच हे पीठ आपल्याला पहिल्यांदा कोरडंच मिक्स करून घ्यायचंय. लगेचच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही. 2 ते 3 मिनिट हे सर्व जिन्नस कोरडेच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी वापरायचंय आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. पीठ मळताना पीठ हे खूप जास्त घट्ट मळायचं नाही. नेहमीची चपातीची कणिक आपण जशी मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. फार जर घट्ट पीठ मळलं तर पराठे हे आपले कडक होऊ शकतात, त्यामुळे असा मऊसर असा गोळा आपल्याला ह्या पराठ्यांचा मळून घ्यायचा आहे. 1 चमचाभर तेल घ्यायचंय आणि पिठाला आता हे पूर्णपणे लावून घ्यायचंय. व्यवस्थित असं हे तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचंय. आता इथे आपल्याला वेळ असेल तर अर्धा तास हे पीठ आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचंय. वेळ नसेल तर 5 ते 10 मिनिट साईडला भिजण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. 10 ते 15 मिनिट पीठ आता इथे छान असं भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला पराठे तयार करायचे आहेत. तर आता इथे हाताला तेल किंवा पीठ लावून घ्यायचं आहे आणि एक छोटासा पिठाचा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हातावर हा पिठाचा उंडा एकसारखा आपल्याला गोल फिरवत चपातीसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गव्हाचं कोरडं पिठात हा गोळा छान घोळवून घ्यायचा. इथे मेथीला हळूहळू पाणी सुटतं आणि पीठ थोडं थोडं सैल व्हायला लागतं, त्यामुळे मेथीचा पराठा लाटताना थोडंसं पीठ आपल्याला जास्तच लावावं लागतं, कारण पराठ्यातील मेथीची पानं ही पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटली जातात. आता तुम्हाला इथे जेवढं शक्य असेल तेवढं हे पातळ असं आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा इथे एकदम पातळ असा एकसारखा पराठा आपण लाटून घेतला आहे. आता हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. आता इथे गॅसच्या अगदी मोठ्या आचेवर तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा इथे तव्याला आता छानपैकी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर पराठा लगेचच घालून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला वरनं तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच 15 ते 20 मिनिटातच पराठा हा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे.
आता परत एकदा पराठ्याला आपल्याला वरनं चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता इथे आपल्याला हायच ठेवायची आहे. खालची बाजू शेकली गेली, थोडेसे त्यावर डाग यायला लागले, लगेच दुसरी बाजू उलटवून घ्यायची. असे थोडे थोडे डाग येईपर्यंत पराठा छान असा शेकवून घ्यायचा. हा पराठा आता दोन्ही बाजूंनी शेकून झालाय, काढून घ्यायचा. सर्व पराठे आपल्याला आता याच पद्धतीने तयार करून घ्यायचेत. बघा इथे मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे तयार झालेत. दह्यामुळे हे पराठे असेच 2 ते 3 दिवस अगदी मऊसूत राहतात. तुम्हाला आजची ही पराठ्यांची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.